नमस्कार मित्रांनो, Vishal Mahiti Corner YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजना. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की अर्ज, पात्रता, कागदपत्रे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकताय संजय गांधी निराधार अनुदान योजना. या योजनेचा लाभ कोणकोणते लाभार्थी घेऊ शकतात, तर वय वर्ष 18पर्यंतची अनाथ मुले, 18 ते 65 वर्षे वयाच्या विधवा, निराधार, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला, 35 ते 65 वर्षे वयाच्या अविवाहित महिला, 0 ते 65 वर्षे वयाचे दिव्यांग, अंध, अस्थिव्यंग, मुकबधीर व मतिमंद व दुर्धर आजारग्रस्त, उदाहरणार्थ HIV, क्षयरोग, पक्षपात, कर्करोग, कुष्ठरोग इत्यादींना या योजनेचा लाभ देण्यात येतो. त्याचबरोबर या योजनेच्या अटी काय आहेत, तर कौटुंबिक उत्पन्न हे 21,000पेक्षा कमी, तसेच दिव्यांग व्यक्तींसाठी कौटुंबिक उत्पन्न 50,000पेक्षा कमी असावे. या योजनेचा मिळणारा लाभ हा लाभार्थ्यांना प्रतिमहा 1,000 रुपये अनुदान दिले जाते. विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित महिलेस अपत्य असल्यास 2 अपत्यांच्या मर्यादेत अपत्य 5 वर्षाची होईपर्यंत प्रत्येकी 100 रुपये जादा अनुदान देण्यात येते. योजनेचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक दाखले व प्रमाणपत्रासह अर्ज सादर करावा लागतो. आता तुम्हाला हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने सुद्धा सादर करता येतो आणि ऑफलाईन पद्धतीने सुद्धा. ऑफलाईन अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा लागतो. तसेच ऑनलाईन अर्जासाठी तुम्ही तुमच्या शेजारील महा ई सेवा केंद्रामधून सुद्धा ऑनलाईन पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील.